नगर तालुका भाजपच्या वतीने रविवारी महायुतीच्या नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात नूतन पालकमंत्री व विधान परिषदेचे सभापती यांचाही सन्मान झाला. या कार्यक्रमात राजकीय टोलेबाजी व चिमटे रंगले. आमदारांच्या मुद्द्यांनी अनेकदा खसखस पिकली. महायुतीचे दहा आमदार, पालकमंत्री व सभापती हे सगळेच एकाच मंचावर असल्याने कार्यक्रमात रंगत आली. प्रत्येकाने मनमोकळे भाषण केल्याने काही वेळेस भुवया उंचवल्या तर काही वेळा हशा पिकला. या कार्यक्रमात तीन मुद्दे चांगलेच गाजले. त्याच्यातच सर्वात जास्त चर्चेत आला तो सुजय विखेंचा माजीचा आजी होण्याचा मुद्दा. या कार्यक्रमात नेमकं काय झालं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर तालुका भाजपच्या वतीने रविवारी सकाळी पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापती व महायुतीच्या नूतन आमदारांचा सत्कार सोहळा झाला. नगर शहरातील सहकार सभागृहात झालेल्या या सोहळ्याला महायुतीचे जिल्ह्यातील पदाधिकारीही उपस्थित होते. या कार्यक्रमात आमदार मोनिका राजळे व आमदार शिवाजी कर्डिले यांनी मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली. सर्व आमदारांमध्ये मी एकटीच लाडकी बहीण आहे असं म्हणत आमदार राजळे यांनी मंत्रिपदासाठी इतर आमदारांसमोर मन मोकळे केले. कर्डिलेंनीही मंत्रिपदाची री ओढली. सध्या सर्वात ज्येष्ठ असल्याने कर्डिलेंना मंत्रिपद हवे असे त्यांच्या कार्यकर्त्यांचेही म्हणणे होते. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनीही त्यांचे प्रतिस्पर्धी आमदार रोहित पवार यांच्यावर चांगलाच निशाणा साधला. राम शिंदे हे सभापती पदाचा प्रोटोकॉल पाळत नसल्याची टीका आमदार रोहित पवार यांनी केली होती. तोच धागा पकडत प्राध्यापक राम शिंदे म्हणाले की आपण पूर्वी प्रोटोकॉल मंत्री होतो, त्यामुळे आपण पक्षाच्या कामकाजात भाग घेऊ शकतो असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. मला कोणती राजकीय परंपरा नाही, परंतु ज्यांना साठ वर्षांची राजकीय परंपरा आहे त्यांची इज्जत फक्त सहाशे तेवीस मतांनी वाचवली असं म्हणत राम शिंदे यांनी रोहित पवारांना चांगलंच धुतलं. राम शिंदे यांचीही धुवाधुवी होत नाही तोच पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनीही जिल्ह्यातील कर्डिलेंचा दरारा पहिल्यांदा आपल्या ओठांवर आणला. कार्यक्रमात विविध पक्षांच्या नेत्यांनी शिवाजी कर्डिले हे जिल्ह्याच्या राजकारणाचे किंगमेकर आहेत असा उल्लेख केला. त्यानंतर भाषणाला उभे राहिलेल्या पालकमंत्री विखे यांनीही कर्डिलेंची दहशत स्पष्ट केली. विखे म्हणाले की कर्डिले हे कधी कुणाला डोक्यावर घेतील व कधी कुणाला खांद्यावर घेतील हे सांगता येत नाही, त्यामुळे मीही त्यांच्यापासून नेहमीच सावध असतो अशी टिप्पणी केली. विखे यांच्या या चिमट्यानंतर सभागृहात एकच हशा पिकला. हे सगळे शेले पागोटे व चिमटे कोपरखळ्या सुरू असताना सुजय विखे यांनी एक स्टेटमेंट बॉम्ब टाकला. सुजय विखे नेमके काय बोलतील याची सर्वांनाच उत्सुकता होती. घडलंही तसंच. विखेंनी आपल्या भाषणात थेट कर्डिलेंना साथ घातली. ते म्हणाले, जेव्हा मी आजी होतो तेव्हा हे सगळे माजी होते. सगळेच माजी असल्याने गप्पा मारायला चार पाच जण मिळत होते.
आता मी एकटाच माजी राहिलोय, त्यामुळे मी गप्पा मारायला कोणाकडे जायचं हा प्रश्न आहे. त्यामुळे आता अधिवेशनात आमदार कर्डिले यांनी माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम हाती घ्यावी असं म्हणत सुजय विखेंनी सर्वांनाच भुवया उंचवायला लावल्या. गेल्या विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यात महायुतीने किमया केली. बारा पैकी दहा आमदार निवडून आणले. त्यातही एक कॅबिनेट मंत्रीपद, एक पालकमंत्रीपद व एक विधान परिषद अध्यक्षपद जिल्ह्याच्या पदरात पडले. या सगळ्या प्रक्रियेत महत्वाची भूमिका बजावणारे सुजय विखे मात्र माजी खासदार राहिले. आता पुढच्या लोकसभेला अजून चार वर्षे वेळ आहे, मात्र आपल्याला चार वर्षे माजी राहायला आवडणार नाही असं सुजय विखेंचा बोलण्याचा मुद्दा होता. त्यात येत्या वर्षभराच्या आत राज्यसभेच्या खासदारांची निवड होणार आहे. राज्यसभेवर सध्या कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नावाची चर्चा आहे. त्याच जागेवर सुजय विखेंचाही डोळा असल्याने त्यांच्या भाषणानंतर अनेकांनी भुवया उंचावल्या. सुजय विखे पुढे म्हणाले की सध्या नगर जिल्ह्यात आमदार शिवाजी कर्डिले यांच्या म्हणण्याप्रमाणेच होत आहे. त्यांनी राम शिंदे यांना विधान परिषदेवर पाठवावे असा ठराव केला होता. त्यानंतर राम शिंदे यांना विधान परिषदेवर घेतले गेले. त्यानंतर कर्डिलेंनी त्यांना नामदार करण्यासाठी पुढाकार घेतला. मग राम शिंदे नामदारही झाले. आता शिवाजी कर्डिले यांनी माझ्यासाठी काहीतरी करावे, शिवाय काय करणार ते आत्ताच जाहीर करावे. खुलासा केला तर मग जिल्ह्याची धुरा व्यवस्थितपणे पुढे नेता येईल असं सुजय विखेंनी आपल्या भाषणात सांगितलं. विखेंनी हा मानस व्यक्त केल्यानंतर आमदार मोनिका राजळे, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ, आमदार विक्रम पाचपुते, आमदार विठ्ठल लंघे यांनीही आपल्या भाषणात सुजय विखेंच्या पुनर्वसनाचा मुद्दा उचलून धरला. आमदार कर्डिले यांनी यासाठी पुढाकार घ्यावा अशी विनंती या सगळ्याच आमदारांनी केली. त्यानंतर मात्र आमदार कर्डिले यांनीही आपल्या ज्येष्ठत्वाने आश्वासन दिले, तुम्ही काळजी करू नका, सभापती राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला राज्यसभेवर पाठवू असा थेट शब्द त्यांनी विखेंना दिला. आता या सगळ्या चर्चेत काही प्रश्न समोर येतात. पराभव झाल्याने सुजय विखे खरंच बोर झालेत का? सुजय विखेंना पुन्हा खासदार करता येईल का? खासदार व्हावं असं सुजय विखेंना आत्ताच का वाटू लागलंय वगैरे वगैरे. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधली तर नगर भाजपच्या नेत्यांनी राज्य पातळीवर ताकद लावली तर सुजय विखे राज्यसभेवर नक्की खासदार होतील. राज्यातील छत्तीस जिल्ह्यांचा विचार केला तर महायुतीला नगर जिल्ह्यात सर्वाधिक यश मिळालंय. मात्र मंत्रिपदात जिल्ह्यावर अन्याय झालाय. शिवाय सुजय विखे हे युवा नेते आहेत, ते हुशार आहेत, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन करणं भाजपसाठी पुढच्या तीस वर्षांचं राजकारण सेट करणारं ठरणार आहे. अमोल खताळ, विक्रम पाचपुते, विठ्ठल लंघे, काशीनाथ दाते हे पहिल्याच टर्मचे आमदार आहेत. त्यांच्यासाठी सुजय विखेंनी नक्कीच कष्ट घेतलेत. त्यामुळे सुजय विखेंना पुन्हा खासदार केलं तर नगर जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला होऊ शकतो, हे साधं गणित आहे. आता सुजय विखेंना आत्ताच खासदार व्हावं असं का वाटतंय, त्यासाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करू. कारण सुजय विखेंनी राज्यसभेची मागणी करणं या मुद्द्यातही विवेक कोल्हे व सत्यजित तांबे हे दोन की पॉइंट लपलेले आहेत.
त्यावर स्वतंत्र व्हिडिओ करून आम्ही आमचं विश्लेषण मांडणार आहोत. मात्र सध्या तरी कर्डिले, शिंदे हे महायुतीचे नेते सुजय विखेंसाठी एकत्र ताकद लावतायत, हा महायुतीसाठी सुखद अनुभव असणार आहे. सुजय विखे खरंच राज्यसभेवर जातील का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.